सिन्नर तालुक्यातील स्पंदन ट्रॅक्टरचा भव्य ग्राहक मेळावा व ट्रॅक्टर वितरण सोहळा संपन्न सिन्नर तालुक्यातील गुरेवाडी फाटा सिन्नर संगमने दिनांक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य ग्राहक मेळावा व ट्रॅक्टर वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाला परिसरातील शेतकरी बांधवांचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून ठिकठिकाणाहून आलेल्या शेतकऱ्यांनी या मेळाव्याला उत्साहात उपस्थिती लावली स्वतंत्र ट्रॅक्टर चे संचालक व माजी सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोकराव सुखदेव खेरनार यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडलाय कार्यक्रमात नव्या ट्रॅक्टरचे शेतकऱ्यांना वितरण करण्यात आले यावेळी शेतकऱ्यांना आधुनिक शेतीत आवश्यक ठरणाऱ्या ट्रॅक्टरच्या तांत्रिक वैशिष्ट्यांची माहिती देण्यात आली आहे शेतकऱ्यांना शाश्वत शेतीकडे वाटचाल करण्यासाठी यंत्रसामग्री व प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे महत्त्व मान्यवरांनी अधोरेखित केले या सोहळ्याला खासदार राजाभाऊ वाजे श्रीमंत पदसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष नारायण शेटवाजे मॅनेजिंग डायरेक्टर व्हीएसटी टिलर्स ट्रॅक्टर्स क्रिशन कुमार तिवारी महाराष्ट्र सेल्स हेड व्हीएसटी टिलर्स ट्रॅक्टर्स अनिलवार तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर नाके संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे संचालक बंडुनाना भावड तसेच माजी सभापती अर्थ व बांधकाम समिती जिल्हा परिषद राजेंद्र चव्हाणके आदी मान्यवर उपस्थित होते स्पंदन ट्रॅक्टर संचालक अशोकराव सुखदेव खेरनार डॉक्टर प्रदीप खेरनार व स्पंदन खेरनार यांनी उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत केले शेतकरी बांधवांना दिलेल्या या ट्रॅक्टर वितरण सोहळ्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव दिसून आले आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेती उत्पादन क्षमता वाढणार असल्याचा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला संपूर्ण कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले आज खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आज आपल्या मेळाव्यामध्ये पाच डिलेवरी त्याही पहिल्याच दिवशी आपण केलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला ट्रॅक्टर जो आहे तो पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा आहे जसं केंद्र सरकारचं एक स्लोगन आहे की स्वदेशी बनाव और अपनाव त्याप्रमाणे आपल्या व्ही एस टी ट्रॅक्टर्सने स्वदेशी पूर्णपणे पिन टू पिन स्वदेशी बनवल्यामुळे आणि ते सगळं श्रेय व्ही एस टी आणि स्वदेशी वस्तू वापरण्यात आपण अग्रेसर ठरू आणि सगोरवांनी या ट्रॅक्टरचा लाभ घ्यावा विविध सरकारच्या विविध स्कीम्स आहेत त्यांचाही आपल्या शोरूमला येऊन भेट देऊन त्यांची माहिती घेऊन तुम्ही या योजनांचा लाभ घ्यावा आजच्या समितीचे आज पूर्वीप्रमाणे युग हे स्पीडली पुढे चाललंय स्पर्धा खूप वाढल्या आहेत जलद कामं झाली पाहिजे त्यासाठी यांत्रिकीकरण शेतीचे यांत्रिकीकरण करणे गरजेचे आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक पाऊल या नवीन क्षेत्रात टाकलेला आहे ट्रॅक्टर खरेदी करताना शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी करताना प्रत्येक वेळी तो जो ट्रॅक्टर आहे फक्त दिखाव्यासाठी न घेता तो त्याचं इंजिन पॉवर किती इंजिन क्षमता किती आहे त्याचा मेंटेनन्स किती असेल या सर्वांची माहिती करूनच ट्रॅक्टर खरेदी करा फक्त काही लोकांचं म्हणणं असतं की स्वस्त मिळतोय म्हणून घेतला पाहिजे किंवा आणखी काही स्कीम्स येत आहे म्हणून पण त्याचा पुढे मेंटेनन्स किती आहे याचा विचार करून ट्रॅक्टर खरेदी करावा पुढील काळात स्पंदन ट्रॅक्टर स्पंदन ट्रॅक्टरच्या माध्यमातून खूप सारे चांगले उपक्रम आपण देण्याचा प्रयत्न करूया त्यामध्ये खूप गरीब होतकुरू शेतकऱ्यांना जी महाराष्ट्र सरकारची सबसिडी योजना आहे म्हणजे अनुदान देतात अनुदान योजनेची ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांना आपण विनंती करतो की त्यांनी आपल्या शोरूमला यावे त्या योजनेची माहिती करून जी काही कागदपत्रांची पूर्तता करण्याची गरज असेल ती शोरूमच्या माध्यमातून तुम्हाला पूर्णपणे मदत करून ते कागदपत्र पूर्तता करण्यात सहकार्य केलं जाईल आणि जी राज्य सरकारची योजना आहे ती पूर्णपणे अंमलात आणण्याचा प्रयत्न आपण करूया आता केंद्र सरकारने जीएसटी देखील कमी केला आहे त्यावर काही सूट आहे हो खूपच जास्त सूट मिळणार आहे जवळजवळ ट्रॅक्टरच्या किमतीच्या सात टक्केपर्यंत म्हणजे जर तुमचा ट्रॅक्टर 5 असेल तर 35 ते लाख पस्तीस तुम्हाला सूट मिळण्याची या केंद्र सरकारच्या योजनेमार्फत फायदा झालेला आहे है हिंदुस्तान में 1960 से फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर दे रहा है हिंदुस्तान का पहला फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर जो द्राक्ष की खेती के लिए बना बीएसटी ने बनाया आज हमारे किसान 60 सालों से बीएसटी एस ट्रैक्टर उपयोग कर रहे हैं हमारी गुणवत्ता से हमारी क्वालिटी से खुश है आज उसी खुशहाली को उसी कमिटमेंट को आगे बढ़ाते हुए वीएसटी ने उन्तीस हास पावर का फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर दिया है बी एस टी नाइन टू नाइन यह ट्रैक्टर में उनतीस हास पावर का पावरफुल इंजन है यह जैसे जैसे किसान की शेतकड़ी की बड़े ही स्प्रेयर आ रहे हैं 600 लीटर के बड़े स्प्रेयर हैं बड़े बड़े ब्रांड के स्प्रेयर हैं जो हाई पावर स्प्रेयर हैं उनकी रिक्वायरमेंट को पूरा करने के लिए बी ने उनतालीस एस का ट्रैक्टर दिया है इसके साथ साथ 180 जो हमारा 60 साल पुराना मॉडल है जो किसानों को द्राक्ष में लगातार सहयोग कर रहा है उसको नए पावर के साथ लॉन्च किया है मेरा सभी किसानों से सभी से है कि अस्सी और नाइन टू नाइन को उपयोग करें और अपने किसानी को समृद्ध बनाएं साथ ही मैं ये बड़े गर्व के साथ कहना चाहता हूं कि बी ट्रैक्टर का 100 प्रतिशत पार्ट स्वदेशी है आज जब देश में स्वदेशी जागरण चल रहा है हर आदमी स्वदेशी के उपयोग को बल दे रहा है तो अगर आप बी एस ट्रैक्टर लेते हैं तो आप उस स्वदेशी मुहिम का हिस्सा बनते हैं आइए हम सब मिल अपने देश में बना अपना बी एस टी ट्रैक्टर अपनाएं बी एस टी ट्रैक्टर आज अठारह हाउस पावर से लेकर के पचास हाउस पावर तक है और भारत का पहला ट्रैक्टर उपलब्ध है द्राक्ष के लिए दालिम के लिए और ऐसे सभी कामों के लिए चाहे स्प्रेयर हो चाहे रोटरी टिलर हो चाहे रोड वर्क हो सभी के लिए बी उपयुक्त है अपना अजमाया हुआ परखा हुआ बी को फिर से ले और अपने खेती को समृद्ध बनाए थैंक यू वेरी मच। मित्र स्नेही मार्गदर्शक आदरणीय अशोक राव जी खैरदारणी दोन नवीन व्यवसायात पदार्पण केलं अशा स्पंदन ट्रॅक्टरचं उद्घाटन आणि ग्राहक व शेतकरी साठी आपण सर्वजण उपस्थित आहोत खरनार कुटुंबियांनी शेती व्यवसाय करत असताना नवीन नवीन क्षेत्रात पदार्पण केलं पुढची पिढी शिक्षित झाली डॉक्टर झाले इंजिनियर झाले आणि आता व्यवसाय करावा या नात्याने आज नवीन शोरूमचं उद्घाटन आज त्यांनी केलं आणि उद्घाटन करत असतानाही किंवा व्यवसायत प्रवेश करत असतानाही शेतीशी निगडीत असलेला ट्रॅक्टरचा व्यवसाय त्याची विक्री दुरुस्ती सर्विस हे क्षेत्र त्यांनी निवडले मला वाटतं त्यासाठी त्यांचं सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे की आपल्या क्षेत्राशी संलग्न असलेला एक व्यवसाय ज्या व्यवसायाशी त्यांचा जन्मापासून संबंध आहे असा व्यवसाय त्यांनी सुरू केला आहे नवीन अभ्यास करण्याची आवश्यकता आहे असं वाटत नाही जो आपला अनुभव आहे तो अनुभव सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचवायचा आणि त्याच्यातून लोकांचं हित कसं साजलं साधलं जाईल यासाठी प्रयत्न करायचा या, या नात्याने आज अशोकराव आणि त्यांच्या कुटुंबांनी हा व्यवसाय सुरू केला मी त्यांना या व्यवसायासाठी शुभेच्छा देतो वतीने विशेषतः अशोकराव खैनार आणि त्यांच्या सर्व परिवाराने स्पंदन टॅक्टर या नवीन दालनाचं या ठिकाणी आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी अशोराव खैनार यांनी ह्या टॅक्टरचा शो शोरूम या ठिकाणी सुरू करण्याचा मागचा उद्देश हा ट्रॅक्टर गेली पंचवीस वर्ष त्यांनी आधी स्वतः वापरला आहे आणि त्याचं शोरूम या ठिकाणी घेण्याचं म्हणजे स्वतः अनुभव घेतला आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी या टॅक्टरचा शोरूम घेताना विशेषतः हा स्वदेशी बनावटीचा आहे आणि स्वतः निसता स्वदेशी बनावटीचा नसून तो त्याची गुणवत्तासुद्धा आता नव्याने त्यांनी चांगली तयार केली आहे असा सर्व अभ्यासपूर्वक हा ट्रॅक्टर घेण्याचा त्याच्या एजन्सी घेण्याचा आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा या उद्देशाने स्पंदन दालन या ठिकाणी सुरू करून आपल्या भागाची एक चांगली नवीन सुविधा त्यांनी या ठिकाणी निर्माण केली मी मनापासून त्यांना शुभेच्छा देताना तर टॅक्टर विकताना किंवा ज्यांना ट्रॅक्टर घ्यायचे त्यांच्यासाठी हे शेतीसाठी असणारं महत्वाचं साधन आहे परंतु आमच्या सारख्या श्री पतसंस्थांमध्ये संस्थांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शेतीसाठी लोन वाटप करता येत नाही पण शेतीला जोडधंदा म्हणून जर व्यवसाय करण्याची ज्या शेतकऱ्यांची तयारी अशासाठी आपण कर्ज देऊ शकतो मी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या साक्षीने अशोकरावला सांगतो तुम्ही किती ट्रॅक्टर विका फक्त दर महिन्या दर महिन्याला ज्याला हप्ता भरणं शक्य आहे त्यांना सर्वांना कर्ज पुरवठा करण्याची आमची तयारी आहे एवड्मता यानी पुनःन ट्रैक्टर का नवीन दालनास मनपूर्वक शुभे थाम तो जय हिंद जय सहकार स्वदेशी है इस पूरे ट्रैक्टर में एक भी पुर्जा विदेशी कंपनी का नहीं है वो विदेश से लाके नहीं लगाया है दोनों चीजों में ध्यान रखिएगा एक वो कंपनी हिंदुस्तान में है पर वो विदेशी है तो हमारे हिंदुस्तान का पैसा विदेश जाता है दूसरा उस कंपनी में विदेशी पार्ट लगा है तो हम ये गर्व से कार साथ कहते हैं जो ट्रैक्टर खड़ा है यहां पे, चाहे जीटर खड़ा हो चाहे एम एस टी खड़ा हो इसका हर पूर्जा स्वदेशी है भारत का बना है भारत के खून पसीने की मेहनत से बना है जो हमारे किसानों की सेवा के लिए अगर आप द्राक्ष का इतिहास देखोगे हिंदुस्तान में द्राक्ष सबसे पहले महाराष्ट्र नासिक में लगना शुरू हुआ उन्नीस सौ में शुरू की हुआ यहां पे और 1960 से हिंदुस्तान का पहला स्वदेशी फोर व्हील ड्राइव ट्रैक्टर बनाया तो बीएसटी ने बनाया और किसके लिए बनाया द्राक्ष के किसानों के लिए तो जैसे जैसे इस देश में नासिक में द्राक्ष बढ़ा वैसे वैसे बी भी प्रगति किया समय के साथ बहुत सारे ट्रैक्टर परिवर्तन किए आज ये जो ट्रैक्टर यहां खड़ा है 180 सौ व्हील ड्राइव व्ही उन्नीस सौ अस्सी में कंपनी ने सबसे पहले नासिक के किसानों के लिए समर्पित किया था और उन्हीं किसानों की वजह से कंपनी और आज ये ट्रैक्टर आज २०२५ में भी हम वही 180 दे रहे हैं समय के साथ जो तकनीकी बदलाव हुए उसमें सब कुछ है आज अगर आप नासिक में किसी भी पुराने द्राक्ष किसान के पास जाएंगे उसके पास बी एस ट्रैक्टर जरूर खड़ा रहेगा आज नासिक में हम एक डीलर के साथ बैठे थे रोहित शेट्टी जी से उन्होंने क्या बोला सर ये पहला ट्रैक्टर है लोग आठ साल से रखे हैं तेल भी नहीं बदलते बोलते काम कर रहा है मतलब आठ आठ साल से ट्रैक्टर केवल डीजल डाल के चला रहे हैं सर्विस भी नहीं मांग रहा है तो इस तरह का ट्रैक्टर है और अभी मैंने बात किया सुबह सुबह जो अपने डीलरशिप लिए क्या नाम सर आपका साहब जो हमारे डीलर भी हैं के पास 25 साल से ट्रैक्टर है मैंने बोला आप तो नया ले लो अब तो आपके घर का ट्रैक्टर है तो ये एक ऐसा ट्रैक्टर है कि एक बार लेके भूल जाओ स्वदेशी ट्रैक्टर है पूरी तरह से आपके लिए है जैसे जैसे आपकी प्रगति हुई है ट्रैक्टर ने समय के साथ पूरे बदलाव किए हैं इसमें हमने बड़ा इंजन लगा दिया पहले इंजन छोटा होता था <coughs> मॉडल का नाम एक 180 ही है क्योंकि वो किसी का नाम बदलना अच्छा नहीं होता है पर उसमें परिवर्तन बहुत हुए आज उसका इंजन का पावर 20 आस पावर कर दिया है उसमें रेडिएटर बड़ा लगा दिया जिससे कूलिंग अच्छी हो उसके ट्रांसमिशन में पहले लोग केवल स्प्रेयर करते थे आज उससे रोटरा मतलब रोटावेटर वेटर भी चलाते हैं तो उसके गियर बॉक्स में कुछ प्रॉब्लम आती थी गियर बॉक्स को हैवी ड्यूटी कर दिया है तो ट्रैक्टर में हर दिन नए सुधार हो रहे हैं आपके लिए हो रहे हैं और मैं आप से एक ही निवेदन कर रहा हूं कि आज देश की जरूरत है कि आप उन चीजों को बना अपनाए जो इस देश में बना है इस देश के लोगों के लिए बना है और इस देश की सेवा के लिए बना है अत्यंत महत्वाचा जो काही सण मानला जातो नवरात्र त्या नवरात्रीच्या चौथ्या माळेच्या शुभ मुहूर्तावरती हे ठिकाणी आमच्या गावातील प्रगतीशील शेतकरी की ज्यांना मुळात त्यांच्या दोन पिढ्यापूर्वीच बागायतदार ही पदवी मिळाली होती आणि खऱ्या अर्थाने आमच्या परिसराला बागायत आधुनिक पद्धतीची शेती कशी करावी म्हणजे द्राक्ष बागायत अस द... द्राक्षाची शेती असत डाळिंबाची शेती असत आणि आताच्या काळात वेगवेगळ्या व्हरायटी आल्या त्याची शेती असत ती शेती अत्यंत तंत्रशुद्ध आणि अत्यंत चांगल्या प्रकारे चांगले पैसे नफा मिळेल ह्या हेतून आजपर्यंत अखक परिवार करीत आला असे स्वर्गीय तुकाराम दगडू खरनार हृफ बागायदर यांचा वसा आणि वारसा अथंगपणे चालवीत राहिलेले आमचे मित्र अशोकराव खरनार माजी सभापती मार्केट कमिटी सिन्नर माजी सरपंच चास ग्रामपंचायत यांनी शेतीत आवड असल्यापासून जे काही उपक्रम आजपर्यंत हाती घेतले त्यातलाच हा आवड असणारा उपक्रम म्हणजे टॅक्टर आणि टॅक्टरचं डीलरशिप या ठिकाणी घेऊन आपल्या नाकवाच्या नावाने स्पंदनच्या नावाने या ठिकाणी आज हे शोरूम या ठिकाणी टाकलं आदरणीय अशोकराव खैरना यांनी हा नवीन व्यवसायात या ठिकाणी आज पदार्पण केलंय खरं म्हटलं तर डॉक्टर साहेबांनी फार मोठी जबाबदारी अशाप्रमाणे टाकली आणि अशोकराव हे जबाबदारी निश्चितच चांगल्या पद्धतीनं पिवतील अशी मला अपेक्षा आहे या ठिकाणी टॅक्टरच्या संबंधात संपूर्ण अधिकारी वर्गाने ट्रॅक्टरच्या बाबतीत संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिली स्वदेशी बनावटीचा असलेला हा ट्रॅक्टर सर्व शेतकरी वर्गाला हवा असलेला हा ट्रॅक्टर सर्वांनी या ट्रॅक्टरच्या बाबतीत चांगल्या प्रकारची माहिती घेऊन याचं प्रत्येकाने या अशोकराव खैरनारे यांच्या या स्पंदन ट्रॅक्टरच्या दार सहकार्य करावं मी माझ्या वतीनं माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं या नवीन दालनास आणि अशोकराव खैरनारे यांच्या बाई वाटचाली शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो आणि ट्रॅक्टर असं जवळपास दोन हजाराच्या आसपास आपण लॉटरी काढलेली आहे आणि त्यांना आपण लाभ पण देतो आहे तरी या मंचावरून मी सर्वांना आवाहन करतो शेतकरी बांधवांना की आपले जे डीबीटी पोर्टल आहे महाडीबीटी त्यावर आपण अर्ज करावा आणि आपण ट्रॅक्टर अवजर आणि बाकीच्या योजना आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा तसेच म्हणजे आपले कृषी मंत्री कोकट साहेब असताना त्यांनी कृषी समृद्धी योजनेची पण घोषणा केली होती तर त्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात आता लॉटरी निघणार आहे आणि पोकरा आपली नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यातील जवळपास चौरेचाळीस गावांची निवड झालेली असून त्याचे पण अर्ज आणि बाकीचे पुढचं जे आहे ते दिवाळीनंतर चालू होणार आहे तरी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना मी या करतो की जास्तीत जास्त लोकांनी अर्ज करून या योजनांचा लाभ घ्यावा सर्वांनी मला इथं बोलवलं सर्वांचं धन्यवाद देतो व्हीएसटी ट्रॅक्टरच्या या दालनामध्ये फक्त विक्रीसाठीच नाही तर विक्री पश्चात सर्व्हिस साठी सुद्धा हे दालन जे आहे हे कार्यरत आहे आणि इथनं आपल्याला सेल्स सर्व्हिस पेअर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उपलब्ध होणार आहेत तरी या सगळ्यांचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा ही आप ला ला मी आपल्याला नम्र विनंती करेल स्पंदन ट्रॅक्टरच्या सर्व टीमला मी अभिनंदन करेल की त्यांनी हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि परत एकदा एस टी कंपनीविषयी सांगायचं झालं तर टी कंपनी सदैव आपल्या शेतकरी बंधूला केंद्रबिंदू ठेवून त्यांच्यासाठी लागणारे जे ट्रॅक्टर आहेत त्यांच्यासाठी लागणारी जी अवजारं आहेत ती योग्य त्या माफक किमतीमध्ये योग्य त्या गुणवत्तेनुसार आपल्या सगळ्यांना आम्ही नेहमीच देत असतो असच प्रेम आमच्यावरती सदैव ठेवा आय फील टू टू वेलकम यू ऑल टुडे ओपनिंग सेरेमनी ऑफ फार्मर्स आर द ऑफ आवर कंट्री यू वर्क हार्ड एव्हरी टू गिव्ह असंड फॉर दॅट वी आर ऑलवेज थँकफुल टू यू वेस्टेड आर मेड टू सपोर्ट सेव्ह युअर टाइम अँड मेक युअर वर्क इजिअर हेल्प फार्मर इन अ फील जर्नी वन्स अगेन आय वेलकम यू ऑल विथ रिस्पेक्ट अँड ग्रॅटिट्यूड थँक्यू फॉर कमिंग अँड वी लुक फॉरवर्ड टू सर्विसिंग यूस आपल्या जिल्ह्याचे खासदार मान्य राजाभाऊ वाजे यांनी आपला अमूल्य असा वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झालं मी माझ्या वतीनं माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांचं आभार मानतो त्याचप्रमाणे थोरले बाजीराव पेशवे संस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे सिंदौर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विनायकजी तांबे नामदेवराव शिंदे विठ्ठलराजे भोसले या सर्वांनी आपला अमूल्य असा वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल मी परिवाराच्या वतीनं त्यांचंही ऋणं व्यक्त करतो त्याचप्रमाणे पंचायत समितीचे माजी सभापती जगन पाटील बाबड हेही या ठिकाणी उपस्थित झाले आणि माझे मित्र भंडूनारा बाबड नुकतीच त्यांची संगमनेर बाग सहकारी साखर कारखाना या ठिकाणी संचालक म्हणून निवड झाली मी माझ्या परिवाराच्या वतीनं आणि आपण सर्वांच्या वतीनं त्यांना त्यांना शुभेच्छा देतो आभार व्यक्त करतो रिफोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक